झाले की दोन डिसेंबरला मत नगरपालिकेचं मतदान होईल. मी फक्त सावंतवाडी नगरपालिकेबद्दल बोलतो आणि तीन तारीखला रिझल्ट आहे. मी पहिल्यांदा सांगू इच्छितो की आमचे विषयी उमेदवार तयार आहेत, नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा तयार आहे. आणि मी परत एकदा सांगतो की आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. आम्हाला महायुती युतीची गरज नाही. आम्ही सक्षम आहोत आणि आम्ही वीसशे वीस सीट आणि आमचा नगराध्यक्ष निश्चितपणे येईल. आणि केसरकर साहेबांबद्दल मला बोलायचं होतं. केसरकर साहेब काही गोष्टी बोलत नाहीत, ते मलाच बोलावे लागतं. कारण केसरकर साहेबांनी एका वर्षात जवळपास साडे सोळा कोटी रुपये या सावंतवाडी शहरासाठी दिलेले आहेत. ते मुद्दा म्हणून तुम्हाला वाचून दाखवतो की एवढा विकास काम करून एवढा पैसा आणून ते कधी मोठेपणा घेत नाही. पण काही गोष्टी शहराला पण कळायला पाहिजेत की केसरकर साहेब काय काम करतात ते. म्हणून मुद्दाम सांगतो, योगा सेंटरला पहिल्यांदा अडीच कोटी आणले होते आणि वरच्या इमारतीला परत अडीच कोटी आणले, म्हणजे जवळजवळ पाच कोटी. हे जे पी डब्ल्यू डी आहे माझ्या समोरचं, तो जो पॅसेज आहे पूर्ण गोल तलावाच्या खाली, गडग्याच्या खाली, राजवाड्याच्या तिकडे म्युझियमसाठी दीड करोड रुपये मंजूर झालेले आहेत.
संजू चित्रे चला.
तुम्हाला माहिती आहे मटन मार्केटसाठी परत तीन कोटी रुपये एकूण आहेत. मोती तलाव जो आहे, जो आंब्याचं झाड आहे, ते जांभळीचं झाड आता पडलेलं आहे, तिथं त्या सुशोभीकरणासाठी एक कोटी तीस लाख आलेले आहेत. सावंतवाडी रस्ते व गटार याच्यासाठी दीपकभाईंनी खास तीन कोटी आणले, ते फक्त त्या त्या ठिकाणच्या आमदारांनाच मिळतं. सावंतवाडी जे तलावाचे फुटपाथ आहे याच्यासाठी साठ लाख रुपये फुटपाथसाठी आता मंजूर आहेत, ती सुद्धा कामं आता सुरू होतील. आणि सावंतवाडी शहरात जे ओपन प्लेसेस आहेत, जे जेव्हा बिनशेती करतात, प्लॉटिंग करतात, काही ओपन प्लेस सोडावे लागतात, ते डेव्हलपमेंटसाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद झालेली आहे. आणि समाज मंदिरकडे जे बाबू त्याला काय म्हणतात चाळ आहे, त्याच्यासाठी चाळीस लाख आहेत.
चाल चाल.
आणि जे फायर स्टेशन जे आता बांधलं गेल्या वर्षी, त्याच्यावरती एक कोटीची प्रशासकीय इमारत, त्याची सुद्धा दीपकभाईंनी पैसे मंजूर करून आणले.
अग्निशामक कारंजे
त्याच्यावर कार्यालयावर आणि जो कारंजा आहे तो तीन कोटी काहीतरी तीस लाख, तीन कोटी
अंदाजे अंदाजे तीन चार करोड.
तीन कोटी तीस लाखाचा काहीतरी कारंजा आहे, दहा लाखाचा इथं तिथं होईल. ते जवळजवळ साडे सोळा कोटी रुपये सन्माननीय आमदार दीपकभाईंनी इथं आणलेले आहेत. त्यामुळे काही कोणीतरी काहीतरी बोलतं आणि शहर केवढं, रक्कम केवढी बोलतात, आम्ही एवढं आणलं, आम्ही सांगतो आम्ही एवढं आणलं. त्याच्यामुळे विकासाच्या बाबतीत सावंतवाडी शहराचा विकास याच्या आधी पण दीपकभाईंनीच केला आणि सावंतवाडी शहराचं भाई एक रत्न आहे. त्यांनी पहिल्यापासून जर तुम्ही बघितलं, आता तेरा कोटीचं मार्केटचं काम झालं, सत्तावन्न कोटीची नळपाणी योजना, तेरा कोटीचं मार्केट, हे आता प्रशासकीय इमारत एक कोटी. त्याच्यामुळे सावंतवाडी जन जनता सुज्ञ आहे, म्हणून सावंतवाडी जनतेने लक्षात घ्यावं, विकास फक्त हे केसरकरांच्या माध्यमातूनच होऊ शकतो. तर येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा केसरकरांना साथ द्यावी आणि आमचे जे उमेदवार आहेत त्यांची तुम्ही विचार जे सांगता त्यांची घोषणा ही दीपकभाई करते, तो दीपकभाईंचा अधिकार आहे. आणि येणाऱ्या सोळा तारखेला शेवटची तारीख, एक दहा बारा तारीखपर्यंत दीपकभाई विषयी उमेदवारांची नावं डिक्लेअर करतील. एका वेळी आम्ही फॉर्म भरू आणि निवडणुकीला सामोरं जाऊ. आणि आम-, आम्ही परत हे सांगतो, मला त्या विषयावर चर्चा नको आहे. आम्हाला निवडणूक वेगळी लढायची आहे आणि आम्ही निवडणूक वेगळी लढणार. परत तेच तेच परत परत भविष्यात प्रश्न विचारत राहू नका. सगळीकडे स्वबळावर,
तीनही तालुक्यात.
सगळीकडे जिल्हा परिषद, नगरपालिका सगळीकडे स्वबळावर होणार, होती.
पण
फक्त नगरपालिका.
नगराध्यक्ष पदाचा.
अध्यक्षपदाचा मी बोलतो, आमचा जो नगराध्यक्षाचा चेहरा आहे त्याला मराठी बोलता येतं, मालवणी बोलता येतं. आमचा जो नगराध्यक्ष आहे त्याला मराठी बोलता येणार, मालवणी बोलता येणार आणि रात्री कधी दहा अकरा वाजता जरी घरी गेला तरी तो आपले दरवाजे घराचे सावंतवाडी नागरिकांसाठी उघडे, एवढ्या या ठिकाणी सांगतो. कोणतं विचारू नका. पण.